बरोबर धरले का? तुम्हाला येत नाही त्याच्यामधलं, येते का? आता धरले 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 धरले. लय तोड दिलं बाई एवढं मोठं तुमचं. <laughs> तर बाजार करायला सुरू केला हा. तर बाकीचं ना कुठली गोष्ट घेता, पहिल्या मिरच्या भरायला लागल्या. आणि माहिती का खरं काय म्हणतात हे साहेबाकडे लयच भारी मिरच्या असतात का, मिरच्या बघून घ्या, लाल भडक. उभा तर कोणी राहत नाही मिरच्या जवळ, असा ठसका लागतो या.
वा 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 वा,
आणि तिखट तिखट बी तशीच छान.
लय भारी मिरच्या आणल्यात ना.
आणि काय म्हणतात म्हणजे भाजी पण मिसळून मिळून येते भाजी. आणि विश्वासाने मिरच्या घ्यायसारख्या आहेत. मी तर भांडून मिरच्या नेत असते बाबा, नाही तिखट जर लागली का नाही बघा म्हणून. पण ते आपल्याला कधी बोलायचं तेवढा टाइमच आलेला नाही. मस्त 4-5 किलो मिरच्या गेल्या. 4 किलो द्या बरं का.
पाणी मारले का?
नाही मारलं.
माप मारायचे का?
4 किलो बस का?
पाणी मारलं का म्हणलं?
कोण म्हणलं माप मारते?
पाणी मारते का म्हणलं?
पाणी मारतात म्हणलं होय.
माप दाखवा, माप दाखवा, माप किती आहे?
छान आहे, छान. जास्त आहे उलट.
ठसका उठू नाही म्हणून मारतेत रे.
30 रुपयाची मिरची जास्त आहे.
हो.
हे घ्या.
झाली सुरुवात. सुरुवात झाली मिरच्यापासून. आता तिकडे आ?
अरे किती किती घेतलेस त्या? किती घेतलं?
4 किलो.
पुरते का?
हे काय वाढवले की 3 किलोवर येतात, आपण ते काय असं 4 किलो होतंय माल मसाला टाकून. चला सगळंच आपल्यासारखं नसतं या.
बरोबर, चला.
बरं सर ऐका की मिरच्याचे दोन नाव असतात म्हणा, नाव सांगता का तुम्ही मला? आमची आई म्हणते लवंगी मिरची घ्या, लवंगी.
आहे ना, लवंगी आहे, त्याची आहे.
हीच लवंगी म्हणतात का?
नाही, हीच त्याची आहे.
त्याच्यामध्ये जास्त तिखट,
जास्त तिखट, एकदम चमकदार लाल तिखट.
आणि लवंगी मिरची घेतली का नाही की एवढी एवढी असते, निसून निसून जीवाला कदर येतो या. की लवंगी बी तिखटच असते, पण ही पण तिखटच खायला आहे. पण मिळून मिसळून आणि विश्वासाने घ्यायसारखी मिरची आहे.
पिंपळनेर, पिंपळनेर.
पिंपळनेर, पिंपळनेरचे का तुम्ही?
पिंपळनेर.
कुठे बी असा फक्त बाजारात दिसलात म्हणजे बस, कुठल्याही गावाचा काही संबंध नाही, फक्त बाजारात दिसा. आणि तुम्ही प्रत्येक बाजारात मिरच्या घेऊन तिथंच असतात बसलेले. ठाव ठिकाणा काय करत नाही. इथं कुठं आहे ठिकाण? आंबेडकर चौकाच्या थोडंसंच पुढं आसपास दिसतात लगेच ते. गाडी पसर पोहोचते तिकडे. ते दादा म्हणतात बाजरी घ्या, तिकडे बघा.
बाजरी घ्यायची घ्यायची घ्यायची.
आमचं घ्या म्हणलं उली उली.
नाही घ्यायची आम्हाला बाजरी घ्यायची.
गावरान बाजरी कसली आहे? गावरान बाजरी कसली आहे? हा? गावरानच आहे का पण?
4,500 रुपये.
ही कोणची आहे पण?
बघा ना, आम्ही तर गावरान म्हणतो, उन्हाळी गावरान.
नाही, गावरान बाजरी महाग आहे ना.
नाही.
उगाच कशी महाग विकते.
उन्हाळी गावरान.
गावरान नाही.
उन्हाळी गावरान.
कसली बाजरी असते गावरान असते?
उन्हाळा बाजरी गावरान.
उन्हाळी गावरान बाजरी ही चांगली बा. लय गोड आहे.
ही आणि ही एकच आहे.
दत्ता जर म्हणला का लांडे, दत्ता लांडे म्हणला का गावरान नाही तर परत आणून टाकायची.
नाही, आम्हाला घ्यायची ना बाजरी, गावरान खायची यंदा.
आम्हाला घ्यायची ना बाजरी उद्या. ना गोड आहे. किती काय भाव? हा, बाजरी किती आहे?
किती पाहिजे तुम्हाला? तुम्हाला किती पाहिजे? होय, किती पाहिजे बाजरी? बाजरी किती पाहिजे?
2 क्विंटल.
3 क्विंटल, 3.
3 क्विंटल.
नाही.
नाही, उद्या तो काय सांगितलं? होय, उद्याचं काय सांगितलं कोणी? आज
ज्यांचा भरोसा आहे ज्यांचा भरोसा नाही ते विश्वास ठेवीत नाही.
काय भरोसा नाही. उद्याचा.
किती घ्यायचा मसाला? 2 किलो. काय काय 2 किलोचं काय करतात काय माहिती.
तुम इसके पहले भी बोले, तुम्हारे मसाले वाले भी निकले बोले.
इन्होंने बनाया वाला.
हा भैया, लवकर मसाला बांधा.
एकच मिनिटात बांधतो.
बांधा.
मसाला अर्धा किलो.
चांगला काढा हेडव.
एक, दोन, तीन, आता एक. 6, 7, 8, 9, 10. हा, या, पाव किलो आणि एक छटाक वर झाला अजून 30 ग्राम.
बरोबर झालं नाही?
हा.
और क्या जा रहे घर को?
2 किलो मिरचीला 6 चटक मसाला दिलाय भैयाने मला. बरोबर आहे का? मला कमेंट मध्ये नक्कीच सांगा दादा.